नेमकं काय रिझन होतं, काय कारणास्तव आपण या फॅमिलीला जॉईन केलं होतं?
सर, माझं वजन खूप वाढलं होतं.
काय बोलतात?
हम्म आपलं वजन
वजन कमी केलं.
थांब ना मग.
ओके ओके म्हणजे दीड वर्षापूर्वी किती वजन होतं आपलं मॅडम?
अं, सर, माझं एटी नाईन होतं, आता माझं फिफ्टी सिक्स आहे सर.
एटी नाईन आणि फिफ्टी सिक्स म्हणजे मॅम थर्टी थ्री केजीचा वेट लॉस आहे का आपला?
Thirty six sir.
Thirty six, क्या बात है. छत्तीस किलो आपण फॅट लॉस केलेला आहे मॅडम दीड वर्षामध्ये. याच करुणा मॅम बघूया बिफोर. हॅलो हॅलो पार्टिसिपंट, सगळ्यांनी बघणार आहात आपण. येस येस करुणा मॅम बिफोरच्या. क्या बात है, क्या बात है. आफ्टर तर आणि आपण लाईव्ह पण बघतो आहोत त्यांना. आफ्टर, येस, तोच लुक आहे, त्याच पद्धतीने आहे, पण किती पहा फॅट बॉडीवरच कमी झालेलं आहे, शरीरावरच, चेहऱ्यावरच सुद्धा. क्या बात है. खूप छान मॅडम, बहुत खूप मोठ्या.